रतलाममध्ये भीषण अपघात. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर कार दरीत कोसळली, पाच जणांचा जागीच मृत्यू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन चॅनल bindhastboluyatमध्ये. व्हिडिओची सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. तर चला सुरुवात करूया. देशातील अत्याधुनिक आणि वेगवान मार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर शुक्रवारी सकाळी एक भीषण अपघात झाला. सकाळी अंदाजे साडेसात वाजताच्या सुमारास भीमपुरा गावाजवळ माही नदी पुलावरील एक कार अचानक नियंत्रणातून जाऊन रस्त्याच्या रेलिंगला धडकली आणि थेट खोल दरीत कोसळली. या हादरवून टाकणाऱ्या दुर्घटनेत पाच जणांचा जागीच मृत्यू झाला आणि त्यात पंधरा वर्षाचा मुलगा आणि साठ वर्षाचे वयस्कर व्यक्ती यांचाही समावेश होता. गाडी संख्या M H zero three E L one three double eight क्रमांकाची ही कार दिल्लीहून मुंबईच्या दिशेने प्रवास करत होती. तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा. प्राथमिक माहितीनुसार मृतक हे मुंबई आणि अहमदाबाद येथील असल्याची शक्यता आहे. अपघात इतका भीषण होता की वाहन पूर्णपणे चकणाचूर झाले. स्थानिक नागरिकांनी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. सर्व मृतदेहांना रतलाम मेडिकल कॉलेजमध्ये हलवण्यात आले आहे. रावटी पोलीस ठाण्याचे प्रभारी सुरेंद्र गडारिया यांनी सांगितले की मृताची अचूक ओळख अद्याप पटलेली नाही आणि तपास सुरू आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर वेगाने होणारे अपघात टाळण्यासाठी सतर्क राहण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. पुढील अशाच बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.